नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर एक काम आलेलं आहे बिबेवाडीमध्ये, बाळ सांभाळायचं. बाळ आहे 10 महिन्याचं. ड्युटी टाईम आहे 9 ते 7, दर रविवारी सुट्टी. तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर ज्यांना खरंच गरज आहे कामाची त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. म्हणजेच की मी तुमचं मॅडमशी बोलणं करून देईन आणि तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन काम दाखवायला आणि समोरासमोर मॅडमशी बोलणं करून देईन. तर लवकरात लवकर कळवा. आणि एक 24 तासाचं सुद्धा काम आलेलं आहे कात्रजमध्ये, बाळ सांभाळायचं. त्यांचं बाळ आहे 1 वर्षाचं. तर ज्या महिलांना, मुलींना बाळ सांभाळायचं काम पाहिजे आणि 24 तास पाहिजे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा सांगू शकता. तर लवकरात लवकर कळवा मला, नंबरवर कॉल करा, म्हणजेच की मी तुमचं बोलणं करून देईल आणि इंटरव्ह्यूला घेऊन जाईल. तर लवकरात लवकर कळवा. आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज लाईक करा व्हिडिओला. ह्या व्हिडिओमधून मला काही भेटत नाही यूट्यूबकडून, ना पैसे भेटत ना काही भेटत. तुम्हाला वाटत असेल मॅडम यूट्यूबवरून पैसे कमवती, तर तसं काही नाही आहे. मला फक्त हे व्हिडिओ गरजू महिलांपर्यंत, मुलांपर्यंत पोचले पाहिजे, ह्यासाठी मी तुम्हाला बोलत असते की प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाहीतर यूट्यूबकडून मला काही पैसे वगैरे भेटत नाही. तुम्हाला वाटत असेल मॅडम पैसेवाली झाली, तर तसं काही नाही आहे. यूट्यूबकडून माझा एक रुपयासुद्धा कमाई होत नाही. मला माझ्या बिझनेसमधून जेवढी मला कमाई भेटती त्याच्यामध्येच मी खुश आहे. मला थोडं जरी भेटलं ना बिझनेसमधून तरी मी खुश असते आणि मी खूप मेहनत करत असते. सकाळी उठून, आवरून, घरातला स्वयंपाक, नंतर लोकांशी बोलणं किंवा बोलणं करून देणं, प्रोफाईल पाठवणं, माझ्याकडे भरपूर कामं असतात. त्याच्यामुळं मला फक्त की एक गरजू महिला मुली पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ यूट्यूबला टाकत असते. कारण मला भरपूर गरजू महिला मुलींपर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा आहे. का तर गावाकडचे भरपूर लोक आहेत, जे गावाकडचे भरपूर लोक असतात की त्यांना पुण्यामध्ये यायचं असतं, पण ह्या भीतीने येत नाही की पुण्यातले लोक कसे असतील किंवा काय कसं असते. की तुम्ही बिंदास येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मला कॉल करा आणि पाहिजे तर काम आहे का, तरी मी सुद्धा तुम्हाला काम, तुम्हाला पुण्यामध्ये यायचं आहे राहायला म्हणा किंवा 24 तास काम पाहिजे असेल तर मला प्लीज कॉल करा. तुम्हाला व्यवस्थित चांगलं काम बघून देणार मी. फॅमिली असते आपले, नवरा बायको बाळ, अशा फॅमिलीमध्येच मी काम लावते. सगळं बघून कामाला लावत असते. चांगली फॅमिली वाटली मला तरच मी कामाला लावते, तसं कामाला लावत नाही. सगळं चेक करून लावते. त्याच्यामुळं तुम्ही बिनधास्त विश्वास ठेवून येऊ शकता आणि माझ्या ऑफिसलासुद्धा व्हिजिट करू शकता. ऑफिसमध्ये मी कंटिन्यू असते, फक्त कॉल करून या, कारण मला फील्डवर पण जावं लागतं मावशी दाखवायला. कधी असते कधी नसते. फक्त तुम्ही एकदा कॉल करा मला. एकदा कॉल केला ना तर मी ऑफिसवर येऊन जाईन आणि तुम्हाला भेट. मध्ये मध्ये कॉल येतं सारखं. तर ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना पुण्याला यायचं आहे, काम करायचं आहे, तर त्यांनी फक्त मला एक कॉल करा, मी तुम्हाला काम लावेल. आणि जर इथं पुण्यामध्ये तुम्हाला राहायला यायचं असेल तर तुम्ही राहू शकता. पिंपरी चिंचवड खूप म्हणजे खूप मस्त आहे, मस्त राहू शकता तुम्ही. कामं पण इकडे भरपूर आहेत आणि पिंपरी चिंचवड साईडला कामं भरपूर भेटतात, तर तुम्ही बिंदास येऊ शकता. रेंटने घर घेऊ शकता, राहू शकता, पैसा कमवू शकता. आणि नवरा बायको कमवलं तरच घर चालतं, पोराचं शिक्षण होतं किंवा कर्ज घेतलेलं असेल किंवा काही गाड्या घोड्या काही आपण घेतो तर ते कर्ज फेडण्यासाठी सुद्धा मदत होती. आणि पिंपरी चिंचवडमध्ये भरपूर कामं आहेत, तर बिंदास येऊ शकता तुम्ही. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.